लाईव्ह नको. ओके, रेस्ट घ्या. Okay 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 okay. So मला सांगा, how was the day? आजचा दिवस कसा होता? पैशाचा पाऊस पडताना कोणी कोणी बघितला किंवा ह्या पावसाचा आस्वाद घेतला असं कोण आहे? की सर पैशाचा मी आस्वाद घेतला, एक नंबर काम झालं, एक नंबर. डॉक्टर रेड्डीवरती छापले, थांबलो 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 थांबलो, ट्रेंटला पुटवरती मारलं, वाट बघितली वाट बघितली, महिंद्राचा 2700 तर असा हाणून मारला, सुट्टी नाही महिंद्रावरती. कोण कोण आहे इथे? कोण आहे असं इथे? Tell me, कोण वीर आहे तिथे? हाय हाय संभाजी, नमस्कार. काय म्हणताय, काय चाललंय? हाय. आज निफ्टी जास्त खाली आली पण स्टॉक्स नाही पडले, काय विषय? इंडेक्स हा सेपरेट विषय आहे, त्याच्यावरती इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग सेपरेट होतं. स्टॉक हा वेगळा विषय आहे, दोन्ही एकमेकांना कोरिलेटेड आहे, पण दोघांचा संबंध डायरेक्ट जोडू नका. चालेल. Hi sir and all friends, के क्या बात आहे. हाय सर, हाय सर, बरं नाही का आज? जरा डाऊन आहे आज मार्केट. 22,500 चांगले, 22,400 वरून पडलं तर डायरेक्ट 22,000पर्यंत जाणार. आणि त्यावेळेला कोणीही न सांगता तुमचा तुम्ही पुट मारायचा, तुमचा तुम्ही पुट मारायचा, तुमचं तुमचं पैसे काढायचे. तुमचा भाऊ आहेच तुमच्यावरती. MNM, क्या बात आहे, क्या बात आहे. कसं काय Sukenkar, Sukenkar PAP, Sukenkar PAP, Sukenkar तुमचा डुप्लिकेट आला काय? का तुम्हीच आहात हे? सुकेणकरांचे काय सांगता येत नाहीत, किती डिमॅट आहेत त्यांचे, कुठून ट्रेड करतील, कुठे इन्व्हेस्ट करतील, काय सांगता येत नाही. सुकेणकर डेंजर माणूस आहेत. 21,800. हाय सर, ETF सांगा. येस योगेश जगदाळेजी, योगेश जगदाळे, ॲव्हरेज करायचा नाद सोडणार असाल तर ETF सांगतो. तुमच्या भावाने गोल्डवरती थोडं थोडं प्रॉफिट बुकिंग चालू केलं आहे. टार्गेट मात्र मी वरचंच लावतो आहे आणि बाहेर काढतो आहे. निफ्टीची साडेसाती कधी संपेल काय अंदाज? कल्याणजी, एखादं समजा संकट आलं आपल्या सिटीवरती, हां, की आपल्या शहरातलं पाणी संपलं किंवा पाणी संपतंय, आपल्या गावामध्ये आता पाणी नाही आहे, तर चौका चौकात, गल्ली गल्लीत, घराघरात त्याच्या चर्चा झाल्या पाहिजेत की अरे यार पाणी संपतंय, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी बघितलं पाहिजे, बरोबर? डोक्यात तीच झिंग पाहिजे. सकाळी उठलात तो चर्चा, रात्री झोपताय ती चर्चा. ह्या गोष्टी होतात की नाही? गावात तर खूप होतात, मी बघितलं आहे. किंवा शहरात सुद्धा कर्वेनगर, कोथरूड, बावधन भागामध्ये सुद्धा पाण्याची जी टंचाई मी बघितली होती, I don't know अजून चालू आहे की नाही मला माहीत नाही. त्यावेळी तिथे चर्चा होते, यार पाणी नाही, याव याव म्याव म्याव चिकी चाव, that like. थंडी वाढली काय? थंडी नाही वाढली हो, तब्येत डाऊन झाली. लाईव्ह नोटिफिकेशन नाही येत. अरे प्रणव ऑन तर कर सोन्या. आजचा ट्रेडबद्दल डिस्कशन करा, तेच चालू आहे ना. तर ती तुम्ही डिस्कशन कसं करता? असं निफ्टीचं का होत नाही आहे? गेल्या 25-28 वर्षामध्ये फर्स्ट टाईम असं झालं आहे की सलग 4-5 कॅन्डल आहेत ना महिन्याच्या, ह्या रेडच आहेत. 4 महिना पडलेल्या कॅन्डल. टाटा मोटरची लागलेली वाताहात, तुम्हाला बोललो नाही का, जबरदस्त शेअर, जबरदस्त म्हणजे त्याचा नादच करायचा नाही, असं जबरदस्त शेअर पडला हो. काय गाड्या आहेत त्याच्या, हॅरियर काय गाडी आहे, नेक्सॉन तर हा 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 हा. त्या सूरज आझाद यांची नेक्सॉन चालवली होती मी, प्रेमात पडलो मी. 6 गिअर आहेत त्या गाडीला, काय सेफ्टी, काय गाडी फील होते चालताना, काय राजासारखं फील होतं. पडली.
शेअर पडले त्याचे. नेक्सॉन पडीक आहेत, 5-5 एकर, 5-5 हेक्टर. नेक्सॉनवरती वेली वाढल्या तेवढ्या पडून आहेत. धूळ बीळ सगळा राडा घाण. MNM 43%, MNM नाही, टाटा मोटर 43% पडलाय का 46%. TCSचं काय काय करताय TCSचं? आदित्य कडू, TCS पडला तर तुमचा भाव उचलणार. माझं त्याच्यावरती निरभिषिक्त प्रेम आहे. TCSवरती मी प्रेम केलं आहे. तो जेव्हा येतो मी त्याला ट्रेडला घेतो. जमला तर कधी कधी इक्विटी कॅशला पण उचलतो. एंजलची लिंक द्या. क्या बात आहे. संगीता जाधव, जस्ट मला टेलिग्रामला हाय करा किंवा माझ्या कोणत्याही मिलिंद हसबनीस सरांना टेलिग्रामला हाय करा, तुम्हाला एंजलची लिंक मिळून जाईल. संगीता जाधव, तुम्ही 90211वरती कॉल करा. कोर्सचे व्हिडिओ येत नाही तो पण लाईक करणार नाही. ओ रिअली रिअली सॉरी, त्याबद्दल मी तहे दिलने माफी मागतो. कोर्सचे व्हिडिओ येत नाहीत त्याबद्दल. कोर्सचं ॲपच ॲक्सेसिबल नाही आहे, लिटरली तोंडावर पडलो त्या ॲपमुळे. कुणी खाऊ हे आज, कुणी खाऊ हे? सूरज आता ते काय म्हणताय? ऑल कोर्सेसवाल्यांना न्याय द्या, सगळ्यांना न्याय देणार. विनायक पाटील सगळ्यांना न्याय देणार, चहा पण देणार, सुट्टी नाही देणार सगळ्यांना. ओके. आता उद्या परवा जर इन केस ॲप 1-2 दिवसात चालू नाही झालं तर मी टेलिग्रामवरती अपलोड करेन व्हिडिओ आहेत असे. मग माझे व्हिडिओ लीक झाले तरी चालतील आणि गावभर बोंबलत गेले तरी चालतील, बस का. तुमचा भाऊ त्याबद्दल सुट्टी देत नाही. ओके, उद्या आहे एक इव्हेंट. एनरिचचे ट्रेडेड अकाउंट ज्यांचे आहेत त्यांच्यासाठी उद्या असणार आहे एक लाईव्ह सेमिनार. ओके, तरी एकदा मी खात्री करतो, तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, उद्या 2 इव्हेंट आहेत. IT sector का पडतोय? अहो डिपेंड आहे अमेरिकेवरती, हात काढून घेतला अमेरिकेने, पडणार नाही का? मी माझा सगळा फोकस समोरच्यावरती डिपेंड होता आणि काहीतरी सिटिंग अरेंजमेंट बदलली. आता मी पहिल्या बेंचवर आहे आणि माझा समोरचा मागच्या बेंचवर गेला आहे. रडणार नाही का मी? रडणार नाही का मी? मी बेंचवरचे डाग मोजणार नाही का? मी पिंटू लव्स चिंकी वाचणार नाही का मी बेंचवरचं? असं काय करता हो? डिपेंड आहे ना सेक्टर ते. पडतोय तर पडू दे ना, पडतोय तर पडू दे, पुटला मारा ना. ट्रेंड पडतोय पुटला, अरे उचला, दाबा त्याला. हे वॉर आहे. Trading is nothing but a war and art. तुम्ही क्रिकेट खेळता, क्रिकेटमध्ये कसं होतं? क्रिकेटमध्ये कसं असतं की there is a bowler, त्याचा अंदाज तुम्हाला येत नाही. तुम्ही बोल्ड होता, तुम्ही LBW होता, तुम्ही काही पण होता, पण एकदा बघून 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 त्याची मेख तुम्हाला सापडते. मग तुला सोडणार नाही चालू होतं. तू आलास की मी घुमवणार. तुझा बॉल फक्त माझ्या बॅटच्या मध्यभागी येणार, बाकी कुठे जाणार नाही. मॅग्नेटसारखा मध्यभागी मी बॅट घेणार, घुमवणार कुत्र्यागत, झम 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 झम. ओके, that like कुत्र्यागत म्हणजे काय, चपळाईने, त्या चपळाईने कुत्र्याच्या घुमवणार, झप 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 झप. हे कसं जमतं? असं एखाद्या स्टॉकबद्दल तुम्हाला का जमत नाही? तुम्हाला एक मित्र करता येत नाही आयुष्यात? तुम्हाला आयुष्यात एक करता येत नाही का मित्र? एक मित्र माझा TCS मित्र आहे, माझे ठरलेले मित्र आहे तो. ते आले की तुमच्या भावाची बॅट मजबूत चालते, मजबूत. तो त्याचा ट्रेड खड्ड्यात जरी गेला तरी मी हजारभर रुपये कमवून जातो. तो ट्रेड खड्ड्यात गेला तरीसुद्धा.
बरोबर? कोर्सला डिस्काउंट पाहिजे देतो पाटील, तुम्हाला डिस्काउंट पाहिजे डिस्काउंट देतो, तुम्ही मागाल ते देतो. Lemonn ट्रेडेड करा किंवा एंजल ट्रेडेड करा, तुम्हाला डिस्काउंट देतो मी. बस का? फ्रीमध्ये अकाउंट उघडा, फ्रीमध्ये ट्रेडेड करा, चायला घ्या डिस्काउंट काय पाहिजे ते. तुमच्या भावाने सगळ्या जगाभरातून स्कीमा आणल्यात, सगळ्या स्कीमा तुमच्यासमोर पेरून टाकल्यात, उचलायची कमी आहे रे. अक्कलकोटचे स्वामी समर्थ मंदिरात येताना मी कधीच गेलो नाही. मी शेगावला पण गेलो नाही, अक्कलकोट मंदिरात सुद्धा गेलो नाही, मी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर स्वामी महाराजांच्या मंदिरात सुद्धा गेलो नाही. मी पंढरपूरला गेलोय 2-3 वेळा, पण अजून पांडुरंगाचं दर्शन काही केलं नाही. खरंच नाही. मी कुठल्या मंदिरात असं देवाचं पर्यटन मी केलंच नाही कधी. एकदा फक्त आत्ता महाकुंभला गेलो, ते पण दिदीबरोबर, दाजींबरोबर गेलो मी. ओके, आणि 144 वर्षातून येणार म्हणून. ओके, बाकी मी खरंच गेलो नाही. मी आमच्या दत्त मंदिरात जातो, छानपैकी पूजन करतो, ध्यानाचा अभ्यास करतो, प्राणायाम करतो आणि घरी येतो. मला माहिती आहे माझा देव माझ्या आतमध्ये आहे, तिथेच त्याला शोधायचं आहे. जगभर शोधून नाही मिळणार आहे तो. किती शोधलं तरी नाही आणि किती देवदेव फिरलो तरी नाही. आत्ताच्या ह्याला महाशिवरात्रीला मी जरी केरळात गेलो किंवा अगदी मी उज्जैनला जरी गेलो तरी मला माहिती आहे माझ्या आतमधला मिळणार नाही. तिथे जाऊन सुद्धा मी वासाड्यासारखा तोंडवर करून असं असंच बघणार आहे. काय अर्थ आहे तिथे जाऊन? नाही काय अर्थ. तुम्ही लिदर बॉल क्रिकेट खेळता का? घेतलेत फोडून तुमच्या भावाने. चेहऱ्यावरती डाग आहेत ना, हे कदाचित कोणाला तरी दिसतील मे बी. पण मी बंद केलं. मी 11th 12th पूर्ण सोडलं. मी पूर्ण सोडलं, पूर्ण 11th 12th मी क्रिकेट पूर्ण सोडलं, बघायचंसुद्धा सोडलं. मला आयडियासुद्धा नाही आहे की नेमकं कोणाचं काय चालू आहे. मला कळलं की ह्यांना खेळताना बघून माझं नाही हो काय होणार, माझ्या घराची भाकरी नाही चालणार. मी मध्यमवर्गीयांच्या घरातून आलो आहे. माझ्या तोंडात सोन्याचा चमचा कधीच नव्हता. मी भरपूर बिझनेस केलेत, मी भरपूर गोष्टी केल्यात, ट्रेडिंगसुद्धा केलं आहे. बँक निफ्टीचा पीळ काढला अक्षरशः. प्रेम होतं बँक निफ्टी माझी, प्रेम प्रेम. स्टॉक ऑप्शन भेटलं आणि हे ब्रेकअप झालं. बिझनेस एक नंबर असतो, पण शेअर, अरे प्रणव, अरे दाद्या, ते पॉझिटिव्हली कोरिलेटेड आहेत, पण ते डायरेक्टली प्रपोर्शनल नाही आहे, ते इनडायरेक्टली प्रपोर्शनल आहेत भावांनो. नको निफ्टी, नको बँक निफ्टी, फक्त ETFचा स्टॉक करणार, खूप प्रॉब्लेम आहे. सुकेणकर राडा होईल हो, चिपकून बसाल. CPSE ETF, brand ETF, जबरदस्त. बँकांचे शेअर्स आहेत, स्वतः मॅनेजरने त्यात इन्व्हेस्टमेंट केली आहे. खड्ड्यात गेला 102 वरून 95, 92, 88, 85, 82, खड्ड्यात गेला 78ला. काय कुठे मिरवताय ETF चालणार? गैरसमज आहेत तुमचे मित्रांनो. एकतर तुम्ही असं करून बघताय शेअर मार्केट, जरा डोळे उघडा ना, डायस्पोरा मोठा ठेवा ना, लॉस केलेल्यांचे पोर्टफोलिओ बघा ना, जरा जरा डोळे उघडा ना. नाही आहे ते सगळीकडे चक्काचोन नाही आहे. इन्व्हेस्टरांची पक्की लंका लागली आहे, येईल ना वरती, त्याला काय होतं? अशा रील्स बघून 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 माणसाने इन्व्हेस्ट केले आणि पक्की ठासून बसलेत, पक्की ठासून बसलेत. 65% हँडिकॅप आहे. अरे भावा, डिस्काउंट काय, मी तुला पैसे मागतच नाही, तर तुला जे देऊ वाटले दे, मी तुला पैसे मागत नाही भावा. फक्त तू स्वतः हँडिकॅप असावास आणि तू प्रेमाने आमच्याकडे मागावंस, आम्ही देतोय ते तू प्रेमाने घ्यावंस, या पलीकडे मी तुला काही मागत नाही. द्यायचं तर मला पुण्य दे, नितांत पुण्याची गरज आहे. पैशाने होत नाहीत त्या गोष्टी पुण्याने होतात.
<laughs> कामिनीज कॅट फॅमिली पिळून काढल्या म्हणायचं आहे की पिळून पैसा घातला म्हणायचं आहे? काय म्हणताय? का डबल मिनिंग टाकताय कामिनी मॅडम? <laughs> इंडेक्सचा डबल मिनिंग करताय का? इंडेक्सला पिळून काढताय का? NTPC green your view sir. NTPC ग्रीनचं सांगू शकत नाही, पण NTPC तर खड्ड्यात गेला आहे. एंजल वन झालं ॲक्टिव्ह आज, उद्यापासून ट्रेड करा. वैभव पाटील, तुम्ही एंजल वन ट्रेडेड ठेवताय, तुम्हाला हवं ते देतो मी, हवं ते, हवं तेवढं, दोन्ही पण. क्या बात आहे, क्या बात आहे. प्रेस्टीज, क्या बात आहे. पॉवर ग्रीड, अरे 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 अरे, अमित सावंत ज्यांच्यावर मी हात पण लावत नाही त्यांना तुम्ही हात लावला, मिठी मारली चक्क. सावंत झटका बसेल ना असा. हे वाईट आहेत वाईट, एकदा लॉसमध्ये गेले ना की विकता पण येत नाहीत, खूप तळाला जाऊन ते विकता येतात. लोक अत्यंत वाईट आहेत, खूप बाद लोक आहेत ही. तुम्हाला माहीत नाही का मी का काही स्टॉकमध्ये हातच घालत नाही, दिसतात तरी हात घालत नाही. आहेत ना माझे काही फेवरेट आहेत की नाहीत माझे? 7-8 महिने लावा ना, 7-8 महिने लावा ना, आता करा ना मित्र. TCS मित्र आहे माझा, सांगा ना सर TCS मित्र आहे माझा. तुम्ही जेव्हा जेव्हा TCS द्याल पिळून काढेन पिळून. M&M sir आला की मी तर सोडत नाही, टॉपला बाईंग बसली तरी मी थांबून प्रॉफिट काढतो. असं कोण आहे ते सांगा ना, करा ना कॉलर ताट सर, ठोकूनच काढतो. XYZ नावाचा बॉलर आला की रणचंडी चढते माझ्या डोक्यात, मी उड्या मारून मारून मारतो, त्याला बोट दाखवतो असं, बघ आता इथे मारणार, ठप मारला तिथे, आता मागे मारणार, तू कसा पण बॉल टाक, बघ मागे मारला. अशी अशी जी आग आहे ना, लागू दे ना आग तुमच्यात. कुंभचा व्लॉग एक नंबर सर. आई ओरडते कशाला तो व्लॉग टाकलास, त्यामुळे आजारी पडलास म्हणून. मारुती गॅक सुमित SP Maruti, हां वोलॅटिलिटी आवडते, हां वोलॅटिलिटीची प्रेम है, समझने वाले को बस इशारा काफी है. अरे Maruti is my friend, great. Sukenkar AP, Sukenkar नक्की कोण बोलतंय मला कळत नाही, काय चाललंय तुमचं, कोण कोण बोलतंय? आता ओनली ऑप्शन, ऑप्शनच नाही आहे सुकेणकर तुम्हाला काय. तुम्हाला ऑप्शनच नाही आहे काय सर? कोर्स लॅपटॉपवर पाहता येईल का? अरे सगळ्यावर पाहता येईल, लॅपटॉप, तुमचा ॲपल, तुमच्या अँड्रॉइड, सगळ्यावरती कोर्स बघता येईल, काही काळजी नाही. सर स्टॉक ॲनालिसिस करा ना चालू. आम्ही रिअली सॉरी, मी आता जस्ट झोपलो होतो, जस्ट झोपूनच बोलतोय तुम्हाला. सगळा सेटअप पण तिथे लांब आहे, हा ॲपल पण इथे पडला आहे, तो टॅब पण तिथेच पडून ठेवला आहे, त्यामुळे really really sorry, really sorry. मी करतो, 100% करतो. मी एक दिवशी बसतो ना पामे, घुमवतो ना असे 40-50 स्टॉक घुमवतो, निफ्टी टाकतो संपून. बाद माणूस आहे मी एकदम. चालू केलं निफ्टीला, कार्यक्रमच करू निफ्टीचा. तब्येत खूप बिघडली, म्हणजे मला बाहेरचा श्वाससुद्धा गरम जाणवतोय. आराम करा. Okay Omkar Taware, really thanks. Omkar Taware आज घरी आले, येताना त्यांनी 1-2 पदार्थ खायला आणले, त्यांच्यावरच गुजराण चालू आहे, तेच पदार्थ खाल्ले आता आणि झोपलो होतो, त्यानेच एनर्जी आली.
शरीरात पाप बाहेर पडते म्हणून आजार. ॲब्सोल्युटली, मी ह्याच मताचा आहे. मला जेवढा शारीरिक त्रास होतोय मेरे को मालूम आहे. हे माझे कांड आहेत मागच्या जन्मीचे, फिटलेच पाहिजे, त्रास झाला पाहिजे, शरीर पिळवटलं पाहिजे, मला काही प्रॉब्लेम नाही. कुंभात मी झेजरलो असतो, आपटलो असतो, सटकून आलो असतो, मार जरी खाल्ला असता पोलिसांचा मला चाललं असतं. मेरे को मालूम आहे. उगीच त्रास नाही होत शरीराला, काहीतरी असतं म्हणून त्रास होतं. माझा खूप विश्वास आहे कर्मांवरती आणि ते बॅक येतात. I know that. तुम्ही अजून पुण्याची परीक्षा घेतली नाही आहे, कधीतरी ट्राय करा, पुण्य कमवा. असू दे, असू दे. पामे, पामे तुम्ही म्हणाल तसं हो. पामे, मनोज पामे, पामेंचं डुप्लिकेट कुठे गेले? सुमित SP, पाप न करता आजारी. अरे काहीतरी केले असेल मागच्या जन्मात, वाईट माणूस आहे मी, काहीतरी मागच्या जन्मात केले असतील ना. सर काळजी घ्या हो स्वतःची. Thanks प्रसाद भैया. हे अल्जेरियातून तुम्ही जे जॅकेट आणलं ना, खूप वॉर्म आहे. हे घातलं ना मला खरंच वॉर्मनेस फील झाला. म्हणजे मी चेन उघडली, लिटरली चेन उघडली मी, एवढं छान आहे. प्रसाद भैया, really thanks for this Algerian jacket. हे बर्फात घालतात, मला पुण्यात घालायची वेळ आली. प्रशांत बोराडे सर नाशिकचे आहेत. हो का? बोलले नाहीत मला काय. आता पाप सिरीज चालू करा. क्या बात है, क्या बात है. काळेसाहेब एक नंबर, मजबूत डोकं लावता तुम्ही. काळेसाहेब मला थंबनेल सांगत जाऊ ना असे काय काय. प्रयागराजचा उपयोग घ्या, पाप वाढवा. भाई तू एकदम गजब आहे आदमी. अमित कदम, फक्त शरीराने केलेलं पाप धुता येतं, मनाचं पाप धुता येत नाही. मनाचं पाप कधीच धुता येत नाही. जर मी मनातून एखाद्याचा कार्यक्रम केलाय पक्कावाला लावून, पक्कावाला, अजिबातच नाही, अजिबातच नाही, धुताच येत नाही. मला वाटतं की मी कॉलेजमध्ये मे बी कोणाला टोचून बिचून बोललो असणार. मला होती थोडीशी वाईट सवय एक सेमिस्टरभर. त्यानंतर मी नाही ते केलं, ते नाही केलं, पूर्ण शांत आलो. मला समजलं मी जे करतोय त्याने माणसाला खूप त्रास होतो आणि माझं बोलणं खूप लागतं. जर मी बोललो ना एखाद्याला, कडकमध्ये बोललो, वृत्त डायरेक्ट वृत्त जाऊन. माझा हर्षल नेपच्यूनची दृष्टी आहे ना चंद्रावरती अशी वाकडीशी जराशी, त्यामुळे. निफ्टी बीज बाय ऑन डीप करावा की नाही? मग 100% करावा भावा. वाफ घ्या पाण्याची. खरंच त्राण नाही मला. मी घरात एकटाच राहतो. हे पाणी तरी कसं कसं भरून आणलं माझं मला माहिती. मला ही बेड सोडावंसं वाटत नाही. मी चार्जर पण आणत नव्हतो. ब्लॉग कसा एडिट केला माझा मला माहिती. ओमकार तावरे आलेले तेव्हा मी ब्लॉग शूट केला. एडिट करायचं मी 6-7 पर्यंत डोक्यात ठेवलं होतं, तरी दोनदा खाली गेलो. गंगेचं पाणी नेण्यासाठी मी काहींना बोलवलं फोन करून, या या या, त्यांना गंगेचं पाणी देऊन आलो. तेवढंच कुठेतरी कामाला येईल ना पुण्य. उद्या मार्केटबद्दल बोला सर. डाऊनच आहे हो, थोड्या थोड्या गोष्टीने डाऊन आहे. कुठे बाईंग होणार आहे? काय आहे जिथे बाईंग व्हावं? थोडीशी बाईंग होईल, मार्केट वर चढल्यासारखं होईल, त्या काळात एखाद्याने पुट धरावा आणि तो परत पडल्यावरती पुट विकून टाकावा. ह्या पलीकडे मार्केटमध्ये काही उरलं नाही आहे. ज्यांनी ज्यांनी निफ्टी बँक निफ्टी सेल केलेत. खायचा रे नुसतं प्रीमियम खायचा बसून, कच्चा खायचा. आणि ज्यांनाही जमत नाही, कळत नाही, पैसे नाही आहेत, रडायचं रे फक्त तुम्ही, बाकी काही नाही. प्रत्येकाला झेपेल असं नाही आहे. ही गोष्ट प्रत्येकाला झेपण्यासारखी नाही आहे. जमला नाही कोणाला तर दोष नको त्यांचा. हिशेब आम्ही ठेवतो यांचा सुद्धा, कारण ते भावी आहेत रे ट्रेडर. मी पूर्ण कामातून गेलेले मख्ख मतिमंद दर्जाच्या ट्रेडरना उत्तम दर्जाचा स्टॉक ऑप्शन प्लेअर बनताना बघितलंय. उत्तम दर्जाचा, उत्तम, की त्या लोकांचं मी कधीच कधीच मी त्यांना 4400च्या वेजेसला T1 दिला नाही. प्रत्येक वेळी 4100च, 300 रुपये प्रत्येक वेळी मायनस करतो. भावा तुला 4100, ते पण लय बहादर असते. 4100 भरतं आणि दुसऱ्या दिवशी प्रॉफिट दाखवतं आणि 300 भरून टाकतं. अशी मी कितीतरी लोकं बघितले आहेत. गंगेच्या पाण्याने वाफ घ्या. क्या बात आहे, काय म्हणे मॅडम, फुल राणे करते तुम लोग. हा, आराम करा, सकाळी मार्केट चालू आहे, आमचे त्रास पण चालू आहेत. लाईक करा. आज दादा, आज दाजींचा एंजल वन चालू केला. अरे क्या बात आहे श्रीकांत काळे, 21 तोफांची सलामी श्रीकांत काळेंना. जर तुम्ही आमच्यासाठी एवढं करताय ना काळे, तर एक गोष्ट आम्ही पण तुमच्यासाठी करणार. Tushar sir, Tushar sir, काळेंना T1ला ॲड करायचं पटकन. आज रात्री झोपण्यापूर्वी काळेसाहेब T1ला ॲड पाहिजे एक आठवडाभरासाठी. कापूर हातावर घ्या, बारीक करून दीर्घ श्वास घ्या. कापूर टाळक्यात जातो माझ्या. इच्छा नाही मला उठण्याची इच्छा नाही मला ना. डोळ्यातून पण पाणी येत आहे आणि नाक पण जाम आहे, खोकला पण झाला आहे. उद्या पुण्याची बैठक आहे आपली. बैठकीला ज्यांना भेटायला यायचं आहे, बोलायला यायचं आहे, पुण्याच्या कोणत्याही कोपऱ्यात असाल याल, कारण मीटअप होणार आहे 16 तारखेला मार्चच्या. त्याच्यापर्यंत आपल्याला ऑडिटोरियम भेटलेला नाही आहे, त्यामुळे आहे ना, त्यामुळे रिअली सॉरी. उद्या बैठकीला भेटू, छानपैकी भेटू, या गप्पा मारू मारुती भाऊ केंद्रेंच्या घरी. ओके, उत्तम नगरला आहे, बिंदास या. उशीर होतोय तर फोन करा, आम्ही थांबू, वाट बघू. आणि येताना पाण्याची बॉटल नक्की घेऊन या. माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला का भावांनो? माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला का? कॉन्टॅक्ट करण्यासाठी क्रिएटिव्ह SK खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहेत, फक्त फोन कर रे बाबा. हजबंडचं एंजल वन ओपन केलं. विभाग कुलालना, विभाग कुलालना, पहिल्या झटक्यात T3ला जॉईन करा. घरातल्या हक्काच्या माणसाचा एंजल वन ओपन केलंय, क्या बात आहे. कसं कन्व्हिन्स केलं? आम्हाला पण ट्रिक सांगा. माझ्या घराजवळ आहे सर. अरे सोनावणे, अहो सांगितलं नाही कधी एवढ्या जवळ आहात तुम्ही. सर एखाद्या माणसाला शिव्या द्या म्हणजे तुमच्या मनातलं पाप निघून जाईल. अरे रे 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 रे, मी सगळ्यात सगळ्यात जास्त तिटकारा राग कोणाचा करतो तर तुम्ही फक्त माझा करतो. चावी विसरतो, कामं विसरतो, गोष्टी विसरतो. हा कोर्सचे शूट केलेले व्हिडिओ टाकायला सुद्धा 3-3 दिवस काढलेत मी. नाही राहत माझ्या, नाही राहत, नाही राहत. मी I don't know why and how जातं निसटून. आज एक महत्त्वाचं ब्ला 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 काम मला पुण्याच्या पलीकडे जाऊन करायचं होतं, झालंच नाहीये, झालंच नाही. एका ब्ला कामाला गेलो ते ब्लामध्येच राहिलो मी, ब्ला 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 करत. Hi latte entry. Okay sir, Nifty बीजवर जरा माहिती द्या ना. निफ्टी बीज आहेत ना, स्लोमध्ये प्रॉफिट देण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. निफ्टी बीज हे लॉंग टर्म म्हणजे एका पिढी करून दुसऱ्या पिढीला निफ्टीचा ट्रॅक रेकॉर्ड देण्यासाठी वापरू शकता. बेहतरीन ब्लूचिप स्टॉक तुमच्या मुलांना जर का फॉरवर्ड करायचे आहेत त्यांच्या काळातले, त्यांना निफ्टी बीज.
<coughs> एक्स्ट्रा पैसा आहे, ब्लॅकचा पैसा आला, इथून पैसा आलाय, तिथून पैसा आलाय, हे आलंय, ते आलंय, निफ्टी बीज, बँक निफ्टी बीज, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग. खरंच करता येणार नाही, खरंच नाही, त्राणच नाही माहीत उठून जाण्याचं. डॉक्टरकडून इंजेक्शन घ्यायचं होतं, त्याला डॉक्टरला फोन पण करणं झालं नाही. मी फक्त झोपतो, माझ्याच्याने काही उठणंसुद्धा होत नाही माझ्याच्याने. सर आंघोळ करताना तोंडात पाणी जरा सर्दी कमी होते. अरे अरे अरे, आता माझी आई मला तोंडात देईल एक ठेवून सणसणीत आंघोळीचं नाव काढलं तर. आज सकाळी पण माझं डोकं सुन्न होतं, पण आईने उठवून घातलं, चल निघ म्हणून सांगितलं. निघ, निघा साहेब, निघा पुण्याला, गाठोडं बांधा आणि निघा. सर माझ्या आईचं पण एंजल वनचं, अरे रे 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 रे, वैभव पाटलांना T1ला ॲड करायचं म्हणून लग्न करा. गप बसा की, आई आहे वाचते, आई काय म्हणते. हां, आता गरज वाटायला लागली थोडीशी. दादा आप कधी येणार? आपचीच वाट बघतोय ना. ओके, सो उद्या पुण्याच्या बैठकीला कोण कोण येतंय? उद्या पुण्याच्या बैठकीला गप्पा मारायला कोण कोण येतंय? I know that उद्या कमी माणसं येत आहेत. छान बसून भारतीय बैठकीत गप्पा मारू छानपैकी वरच्या हॉलमध्ये. काय हाय पामे, मार्केटवरचं प्रेम म्हणताय काय? मार्केट चाललंय घसरायला, लोकांना होप्स वाटत नाही. तो पामे, तुम्हाला होप्स आहेत का? तुम्ही आता घालाल का पैसा मार्केटमध्ये? तुम्ही पण म्हणताय ना बॉटम बघू द्या. अमित, क्या बात आहे अमितजी, तुम्ही येताय. हाय हाय राहुल जंगम, काय म्हणताय हो? राहुल जंगम त्या CPUचं बघा ना, राहुल जंगम त्या याचं बघा ना, कीपॅडचं आपल्या. मी येतोय नाशिकवरून, नका हो सुकेणकर, खूप त्रास होतो, खूप त्रास होतो. मॅडम तुम्ही कशाला येताय? मीच येतोय घरी, मी दमलोय खूप, कंटाळा आला मला आता. मला तर गाडी चालवायला पण नको वाटते. कोणीतरी मला ॲडासवाली कार सांगा ज्याला मी CNG लावू शकतो, ती चालवतो आणि मी घरी जातो. मला नाही राहायचं आता पुण्यात, नाही राहायचं मला. टाईम काय आहे उद्या? टाईम 7 ते 8:30. असं काय करताय राज जाधव? राजबाबा काय म्हणताय? राज जाधव एक असे काय ते अवली व्यक्ती आहेत आमचा, हे आहेत ते सेवाग आहेत, सेवाग. कुठेही प्रकट होऊ शकतो हा माणूस, कुठेही. त्यांना मर्यादा नाही आहेत, सीमा नाही आहे, काही नाही आहे. एकदा असं त्यांनी तासगावला फोन केला, मी तासगावला आलो आहे लातूरवरून. अरे रे रे म्हटलं, हो राहुल राजबाबा काय चाललंय? राजबाबांचं डोकं भयानक चालतं. त्यांचं 100 एकरचं गणित जर मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला येड लागेल, येड लिटरली. माणूस एवढा विचार करतो का? सर मला यायला आवडले असते. नको पामे, सगळ्या गोष्टी असतात सगळ्यांसाठी. रेल्वे तिकीट नाही, अहो नको. बजाजजी तुम्ही येण्याची इच्छा प्रस्तुत केली, मी बघितलं, आणि काय पाहिजे? प्रेम पोचलं हो तुमचं. फक्त प्रेम, प्रामाणिकपणा आणि सातत्य पाहिजे मला. जर तुमचं प्रामाणिकपणा आणि सातत्य असेल ना, सोडून का नाही एक एक 2029ला तुमच्या मुलांनी फक्त नाव काढायचं, केशव काका, केशव काका, बाकी काही नाही. फक्त आहे ना तो तुमचा हे आहे ना, काय तो लोभ, अति हव्यास, माझा मागचा लॉस, ते जरा डोक्यातून बाहेर काढा. मी सांगतो असं करा, शांत बसा. लॉस झाला तरीसुद्धा सुसह्य होईल आणि प्रॉफिट झाला तर तो दाखवण्यासारखा होईल. ऑब्वियसली ही माझी पद्धत नाही आहे, ही सिद्ध पद्धत आहे मार्केटने स्वतः केलेली. हर हर गंगे. उत्तमनगर ॲड्रेस, उत्तमनगर.
शिवणे उत्तमनगर अचानक चौक टाका, त्याच्या आसपास आल्यावर मारुती भाऊंचं नाव सांगा, लोक तुम्हाला घरी आणून सोडतील. <laughs> लहान पोरं सायकलने येतील तुमच्या पुढे, इथे म्हणून सांगतील इथे या म्हणून. डोलो टाईप घे. नाही, डोलोचं काम होत नाही का? मी 7:10 7:20ला डोलो खाल्ली आहे, अजून काही झालं नाही आहे. स्टील माझ्या डोक्यात ताप आहे आणि तो खूप आहे. डोलो डबल खाल्ली तर चालते का? क्या बात आहे. प्रणव 1:30 वाजता कमेंट टाकत होता. हो ना, मलाही शंका आली आहे, 1:30 वाजता पोरगं जागं का असतं? आताच तोंडावर पुळ्या येत आहेत. भाऊ 1:30 वाजता चॅटिंग करत असतो. असो, त्याच्या चांगल्या काळात आहे. आम्हाला जमलं नाही, भाऊ करून दाखवतोय. सर, ग्रो गोल्ड ETFमधून मी एक्झिट झालो. एक्झिट नाही व्हायचं, पार्शियल प्रॉफिट बुकिंग. पामे लय उग्रवादी आहात का तुम्ही पामे? एवढा उग्र निर्णय का घेताय? सर झोप घ्या. लिटरली मला तेच वाटतंय, पण येणार नाही आता, मला गॅरंटी देतो. डोलोवर निर्बंध आलेत. हो, ते तर तुमच्या ह्याच्यावर पण आलेत. काय ते कुठलं फिनॅक, डायक्लोफिनॅकवर पण आलेत. नको खाऊ डबल. ओके ठीक आहे, नाही चालत. मॅडम काय म्हणताय? मम्मी ममडी ये ग, लय लय दमलो ममडी, ये लवकर. तुला पण काम सांगू वाटत नाही, तू पण खूप दमलीस ग. एंजल वनची लिंक पाठवतो तुम्हाला, काळजी करू नका. डबल नका खाऊ, नाही खात नाही खात. चलो, उद्या सगळ्यांनी भेटू आपण. उद्या जे APs आहेत त्यांना मस्ट आहे येणं, आणि जे AP नाही आहेत त्यांनीसुद्धा या, उद्या भेटू आपण, चर्चा करू. पण मार्केटचं काही जास्त रटामंगाडा काढू नका. आपण ज्योतिषशास्त्र, ॲस्ट्रॉलॉजी, त्याचा बिझनेसवरचा परिणाम, चेक क्रॉस चेक ह्या गोष्टी तुम्हाला करून दाखवतो. अजून भारी भारी गोष्टी दाखवतो, तुम्हाला मजा येईल, खूप मजा येईल. अर्थात मानो या मानो तुमची मर्जी आहे ती. ओके, तुम्ही माझ्याशी असहमतसुद्धा असू शकता आणि असहमत असाल तर मला जास्त आनंद आहे. रेस्ट घ्या, यस, पीसमध्ये रेस्ट घेतो आता. चालेल, चलो गायज, बाय बाय म्हणा मला. Bye bye, GN, take care. भेटू उद्या आपण. ज्यांचं एंजल वन चालू करायचं आहे मला लिंक मागा, मी तुम्हाला एंजल वनची लिंक देईन, चालू करून घ्या. उद्या एनरिचचं सेशन असेल तर मी तुम्हाला सांगतो. चालेल सर, उद्याच व्हिडिओ बनवा. हाय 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 हाय, होय होय, जग्गो जग्गी जग्गो जग्गी. तेल कापूर अंगाला लावा. नाही हो, त्राणच नाही एवढं आता. आता गोळी खाऊन मी झोपलो ना, त्या पुढे मला काय समजणार नाही, सुधारणार नाही. Omkar Taware, really thanks for your Mishtann and sweets. तेच मी खाल्ले, 7-8 गुलाबजाम रेटलेत पोटामध्ये. बाकी काही खाण्याचा त्राण नाही. दूध पिलंय मी, पण ते पिऊ नये म्हणतात, पिलंय मी. मिठाच्या पाण्याची त्राणच नाही, मिठाचं पाणी ठेवण्या एवढी हिंमतच नाही माझी आता. Good night, good night, good night.